मोटरसायकलवर एखादं पडलं इथं, ते बीडला जाईल का अर्ज द्यायला? त्यानं परभणीचा बायपास सुद्धा उचलून लातूरला दिला. की आमदार खासदाराचे नाव घेतले, आमदार खासदार जर हे माझी जर बाईट बघितली तर त्यांना एकच विनंती आहे की निदान नागरिकाला तक्रार करण्यासाठी तरी जवळचं ऑफिस कार्यालय ठेवा.
महामार्गावर करोडो रुपयाचा चुराडा होत आहे. तशाच पद्धतीने हिंगोली जिल्ह्यातून वसमत शहरातून नसरतपूर ते बारसगाव जाणारा हा एकसष्ट क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि या महामार्गाचा पाठपुरावा करणारे आपल्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य रवी पाटील नादरे ते आहेत, आपल्यासोबत आहेत. नेमकं या महामार्गाच्या बाबत एवढी उदासीनता का? महामार्ग महामार्गामध्ये मग किती प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि सध्या नागरिकांना या महामार्गाचा काय त्रास होत आहे, लोकप्रतिनिधीची उदासीनता काय आहे, या सर्व संदर्भामध्ये आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सध्या जे नसरतपूर ते बारसगाव जाणारा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या संदर्भामध्ये आपण एक विशेष म्हणजे या ठिकाणी एक डिग्रीज कंप्लीट केली म्हणायला काय हरकत नाही. त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये पूर्ण माहिती आहे तुम्हाला. रस्ता कधी मंजूर झालेला आहे आणि सध्याची परिस्थिती काय आहे रस्त्याची?
हा हा रस्ता नसरतपूर ते बारसगाव रा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस जो आता बदल होऊन त्याच्यामध्ये एकसष्ट नंबरचा झाला. त्याचं टोटल पहिल्यांदा एस्टिमेट होतं तीनशे पाच कोटी रुपयाचं, नंतर रिवाईज एस्टिमेट झालं दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचं आणि याचे वर्क ऑर्डर दिलेली आहे दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार एकोणीसच्या एंडला हे काम व्हायला पाहिजे होतं, परंतु मुजोर गुत्तेदार आणि ढिसाळ यंत्रणा आणि भ्रष्टाचाराचा वास या कामामध्ये किती भ्रष्टाचार झाला असं सांगता येणार नाही, भ्रष्टाचारच भ्रष्टाचार झालेला आहे. कारण बारा लाख रुपये पर डे पेनॉल्टी कॉन्ट्रॅक्टरला नांदेड विभागानं लावलेली, बारा लाख रुपये पर डे पेनॉल्टी तर त्याची आकडे जर पाहते जवळ शंभर दीडशे कोटी रुपयाच्या घरात जात.
पेनॉल्टी लावलेली.
तर हा त्यांचा त्यांनी दिलेला जो हा होता म्हणजे दंडाचं कारवाई जी होती तो चेंडू गेला मुंबईच्या कोर्टात चीफ इंजिनियरकडे. तर ते आता तिथं काय त्यांचं झालं असेल काही सॅटल त्यांनी त्याला दहा टक्क्यावर आणलं, त्यांच्या अखत्यारीमध्ये त्यांच्या अधिकारामध्ये दहा टक्क्यावर आणलं तर पंचवीस कोटी रुपये, ते पंचवीस कोटी रुपये त्याने भरले नाही.
अच्छा अच्छा, अच्छा.
आणि कामाचा इतर तुम्ही देशामध्ये आता फिरून बघा, सगळीकडे आपण पाहतो, बाजूच्या जिल्ह्यात बघा, नांदेड जिल्ह्यात बघा, राष्ट्रीय महामार्गाची कामं कशी कोणत्या क्वालिटीची आहेत आणि आमच्याच नशिबामध्ये असं भिकारचोट कॉन्ट्रॅक्टर येऊन बसला आहे. त्याचा विषय दुसरा आहे की त्याचं काम म्हणजे इतकं, आता मागच्या वेळेस मी एकदा पेपरला टी व्हीवर हे दिलं होतं मी मीडियावर, रेल्वे ब्रिजचं काम ते असंच काहीतरी म्हणजे कारण दाखवून ढिसाळपणा चालू आहे. वसमतच्या उघडी नदीवरचं काम, तिथं जीएसबी भरला नाही, तसंच पूल बांधला, कसं तरी आपलं कुठून तरी मटेरियल आणते, ते काम करते. मेंढला, अर्धापूरच्या अलीकडे मेंढल्याचा पूल, ते पाच सहा वर्षापासून काम चालू आहे. म्हणजे असे त्याचे अनेक ठिकाण. आता खड्डे माग म्हणजे माझ्या हे याच्या मी याच्या पाठपुरावा होतो, पण मी तितकं गांभीर्यानं घेतलं नव्हतं. पण ज्या दिवशी माझे वडील डॉक्टर के आर नादरे यांचं निधन, त्याच रस्त्यावर त्याच मिक्सिंग प्लांट जो आहे, जो अवैधरित्या चालू आहे. मी आता त्या काल परवा तक्रार केली, त्याला म्हणजे गव्हर्नमेंटने त्याच्यावर कारवाई केली की हा हा जो प्लांट आहे हा दोन हजार एकवीस पासून याला परवानगीच नाही, कोणतीच कोणतीच परमिशन घेतली नाही त्यानं.
त्या प्लांटला.
त्याच्यावर बघा आता किती अलिगेशन्स लावले की मंडळाची परवानगी घेता न घेता R M C plant, hot mix plant चालवणे, सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्प नसणे, वाहनासाठी टायर धुण्याची व्यवस्था नसणे, बॉक्स टाईप कन्वर्ट स्ट्रक्चर नसणे, मिक्सर खाली आरसी प्लॅटफॉर्म नसणे, प्लांट परिसराभोवती टीन शेड नसणे, वृक्ष लागवड केलेली नाही, भूजल वापरासाठी सीजीडब्ल्यू ची परवानगी नसणे, एमपीसीबीच्या परिपत्रकाचे पालन न करणे, म्हणजे असे अनेक प्रकारचे आहेत. त्यातल्या त्यात परत तिथं जे विशाल ढाब्यासमोर जे त्याचं लेबर क्वार्टर टीन शेड आहे, ते टीन शेड इरिगेशन डिपार्टमेंटच्या जागेमध्ये, तिथेही मी तक्रार दिली. त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही तुमच्या जागेमध्ये कसं काय अलॉट केलं याला? तर त्यांनी सांगितलं, त्यांनी सुद्धा नोटीस केली त्याला की बाबा हे टीन शेड गैरकायदेशीर आहे, सात दिवसाच्या आत. त्यांना दाद देईन. म्हणजे त्याला इतकी मुजोरी आहे, त्याला वाटायला की माझं कोणीतरी राजकारणामध्ये खासदार आमदार असेल कोणी, माझा सोयरा कोणता गृहमंत्री असेल नाही कोणता मंत्री असेल लातूरचा, तर त्याच्या जीवावर ते म्हणजे ते फार स्वतःला काय समजते की त्याला आणतो जमिनीवर मी.
नाही, लातूरचा कोणी गृहमंत्री असेल किंवा राजकीय पुढारी असेल त्याच्यामध्ये
त्याला आहे ना ॲटिट्यूड,
तर तो तो विषय नाही, पण स्थानिक नागरिकांना जो जो काय जो रस्ता आहे, महामार्ग आहे, स्थानिक नागरिकांना या स्थानिक नागरिकांच्या फायद्यासाठी आहे आणि एवढं जे अनधिकृत चालतंय, नेमकं याला कोणाचा आशीर्वाद असेल वाटतं तुम्हाला?
याला तसं आता बघा, मी सगळेच आमदार खासदारांना सांगून बघितलेलं आहे, त्याच्यामुळे आता याच्यावर काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात की हे कशामुळं, कारण आता तुमच्या मतदारसंघामध्ये इतका चार ते पाच वर्ष झाले अवैध प्लॅन चालू आहे, एवढा मोठा धूर पसरितोय, तिथं लाईटचं कनेक्शन घेतलं नाही त्यानं, ते विदाऊट लाईट चालवतो तो तेवढा मोठा प्रोजेक्ट. अहो इथं साध्या दुकानदाराला तुम्ही एखादा आकडा टाकला तर त्याला लाखो रुपये दंड लावता, आणि तुम्ही तिथं जाऊन चौकशी केली नाही साधी, किंवा तू कसा चालवा लागला प्लांट.
बरोबर.
त्याच्यामुळे तो आता तो तो मग आता आमच्या इंजिनियर लोकांचं म्हणणं आहे की तो डीजीवर चालवतो. मला सांगा, तेवढा हेवी प्लांट जनरेटरवर चालतो, दोन हजार सतरा पासून एकवीस पासून चालतो, मग कसं शक्य आहे? म्हणजे आता ह्या गोष्टी ह्यांना माहित नाहीत का नाही त्यांना?
मग का आता ह्याचा अर्थ मी काय काढावं? मग काढला तर परत मग स- आम्हालाच म्हणतात ना, काय काढणार तुम्ही याचा अर्थ?
दुसरा एक महत्वाचा मुद्दा आहे की या रस्ते अपघातामध्ये जे वार्षिक आकडेवारी, अं, तुम्ही आताच म्हणलात की वार्षिक आकडेवारी अपघातामध्ये किती असेल एकत्र अंदाज?
घेतली मी मी अं, मान्य एस पी साहेबांच्या ऑफिसला माहिती अधिकार दिलेला आहे की दोन हजार सतरा पासून या रोडवर एकूण अपघात किती झाले, आकडा माझ्या आहे, मुलाकडे येतो कागद. त्यांनी मला माहिती दिली, वसमत ग्रामीण पोलीस स्टेशनने दिली, हाट्याची माहिती यायची राहिली आणि अर्धापूर पोलीस स्टेशनची माहिती यायची राहिली. तर जवळपास अं, साठ सा प- पन्नास ते साठ आपल्या वसमतमध्ये आणि हाईट झाली दोन हजार पंचवीस मध्ये त्या तुमच्या खांडेगाव आपल्या पाटीपासून ते त्या विशाल ढाब्यापर्यंत सतरा माणसं मेलेत.
हम्म. हम्म. सतरा.
सतरा.
परत तुमचे वडील सुद्धा त्या ऍक्सिडेंटमध्ये अच्छा.
त्याच गेल्या ऍक्सिडेंट. काही नव्हते बिचारे त्यांचं, म्हणजे काय सकाळी सकाळी भरगाव वगैरे ती गाडी आली, ते खड्ड्यात चुकवण्याच्या नादामध्ये त्यानं ते वडिलांची गाडी उडून टाकली हम्म.
हम्म. अच्छा. ही एवढं जे संपूर्ण चालतं याला नेमकं वरद हस्त जी की स्थानिक यंत्रणा आहे ही व्यवस्था कुठंतरी कुचकामी असल्यासारखं वाटतंय, या व्यवस्थेकडे कसं बघता तुम्ही?
भ्रष्टाचार.
भ्रष्टाचार कोण करते वाटतं तुम्हाला?
प्रशासकीय अधिकारी.
अच्छा, प्रशासकीय अधिकारी
आणि त्यांना सोब साथ देणारे पडद्यामागचे हिरो लोकप्रतिनिधी.
अच्छा, कोण वाटते पडद्यामागचे हिरो?
सगळेच आहेत साहेब, सगळेच आहेत.
अच्छा, बर,
कोणाला एकाला बोलणं योग्य होणार नाही, सगळेच आहेत त्याच्यात बटलेले.
अच्छा, बर.
हम्म.
आता शेवटचा एक मुद्दा तुम्हाला विचारतो की तुम्ही एक सोशल मीडियाला एक पोस्ट टाकली होती, आतिषबाजी होणार, काय आतिषबाजी होणार आहे?
दिसेल ना आता.
बर.
आता हे जे फुकट फाकट कारखाने वगैरे जे हाणलेले आहेत ते दाबासाठी सत्ता लागते ना, ते आता त्याची आता फटाके उडवा लागतील ना कुठेतरी.
हम्म, हम्म. अच्छा.
श- म्हणजे फार म्हणजे काय म्हणतात त्याला, इमानदार, निष्ठावान, वा वा, ते विचारू नका, ते शब्द आणि ते बोलणं आणि ते समोरच्याला म्हणजे फालतू समजणं, ते जी आकड होती ना ती आता काही दिवसात येईल आता रस्त्यावर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा, एकंदरीत जी सुरुवात होती तुमची सुरुवातच एकंदरीत आजचे जे सोपानराव नादरेच्या नंतर तुम्हीच होते या मतदारसंघाचे लोकप्रिय नेते म्हणून तुम्हाला ओळखतात, आजही तीच ओळख तुमची कायम आहे. तर <clears throat> कारण पडदा टाकण्याचं जे काय काम केलेलं आहे हे नेमकं कोणी केलेलं वाटतं तुम्हाला?
हे इथले जे म्हणजे आमच्या जीवावर, आमच्या सोपानराव काकांच्या जीवावर त्यांचंच खाऊन त्यांच्याच ताटामध्ये खाऊन जे मोठे झालेत त्यांनी याच ताटामध्ये छेद केला.
अच्छा.
राहिला माझा विषय, माझा केसाने गळा कापला, मला सांगितलं एक, त्यावेळेस मी नवीन होतो, मला तितकं काही लक्षात आलं नाही गोष्टी, माझ्याच्यानं चूक झाली मी मान्य करतो, पण मला काहीतरी वेगळं सांगण्यात आलं आणि मी त्याला बळी पडलो.
अच्छा. अच्छा.
त्याच्यामुळं माझी बदनामी त्यावेळेस, आता ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली
हम्म.
त्यांच्यावर दहा दहा पक्ष बदलायची वेळ आली.
अच्छा, म्हणजे एकंदरीत आता आतिषबाजी झाल्याच्या नंतर मग तुमचा निर्णय काय असेल?
हं.
मी काम नाही करू शकत साहेब त्यांच्या हाताखाली.
अच्छा.
हम्म. त्याच्यापेक्षा घरी बसलेलं बरं, नाही तर मग दुसऱ्या पक्षात गेलेलं बरं.
अच्छा.
तसल्या तसल्या मानसिकतेच्या माणसाकडे ज्याचं तोंड पाहायची इच्छा नाही, त्याच्या हाताखाली काम करणं तर दूर.
अच्छा.
हा, आमच्या हाताखाली काम करायचं असेल तर मग विचार करू.
स्थानिक लोकप्रतिनिधी असतात, आमदार असतील, खासदार असतील, या महामार्गाच्या संदर्भामध्ये असतील किंवा अं, विकासाच्या संदर्भात. दुसरा एक मुद्दा असाच आहे अं, की अं, जे काही एस टी महामंडळ बस स्टॉपचं जे काम चालू आहे, जवळपास अकरा कोटी रुपये खर्च करून ते काम चालू आहे. त्या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप केले जात आहेत. काय ते अं, काम अं, पूर्णत्वास गेलेलं नाही, अं, नियमात बसून काम केलं जात नाही. याकडे सुद्धा तुम्ही कसं बघता?
त्याचं अप्रूव्ड डिझाईन जे आहे त्या अप्रूव्ड डिझाईननुसार तर त्याचं जर त्या डिझाईननुसार जर काम केलं तर तिथं आत्ता पाच सहा पिलर, पाच सहा कॉलम पाडावं लागतात आणि ते होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आज न उद्या त्याचं ते त्याचा नंबर येणार आहे. त्याचं लक्ष घातलं नाही अजून मी.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे रोडचा ब- पुरा बँड बाजा वाजितो, मग त्याच्या मागं लागतो.
हम्म.
आणि सगळं मी जे बोलतो ऑथेंटिक माहिती अधिकार आणि शासनाच्या कागदावर बोलतो, काय रोज आपलं मी हवा फेकत नसतो.
नाही, आमदार साहेबांनी सुद्धा त्या जा- त्या ठिकाणी जाऊन हे काम निकृष्ट दर्जाचं होत आहे अशी अ, त्या ठिकाणी अ, पाहणी केली होती. परत नंतर आणखी काहीच नाही, तशी तशी.
मग आमदार साहेबांसमोर अं, तसं अं, त्यांना म्हणजे ब्रिफिंग करण्यात आलं असेल की बाबा काम फार उत्कृष्ट व्हायला लागलं वगैरे. आता आमदाराला टेक्निकल काय माहिती त्याच्यात, है ना?
हम्म, हम्म, हम्म.
तिथले इंजिनियर लोकांनी ते पुढं पुढं करतात, त्यांना दिशाभूल करून सांगितलं असेल म्हणून, आणि त्यांना काय आढळलं असेल म्हणून त्यांनी झापलं असेल या व्यवस्थित करा म्हणून.
अच्छा. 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 मग पुन्हा आता व्यवस्थित नाही, आरोप होतात.
म्हणजे मग त्याचं अप्रूव्ड डिझाईन जे आहे ते मागून त्या अप्रूव्ड डिझाईननुसार काम झालं की नाही याचं इंजिनियर लोक माहिती देतील, आणि जर नसेल तर मग ते त्या कॉन्ट्रॅक्टरला पाडावं लागेल.
हम्म. अच्छा. आता जिल्हा आगामी काळात ज्या काही जिल्हा परिषद निवडणुका अ, येऊन ठेपल्या आहेत, त्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपली भूमिका काय असेल आता?
साहेब, मी दोन हजार बाराला माझी पहिली जिल्हा परिषदचा माझा काळ होता, दोन हजार सात ते बारा.
हम्म.
तेव्हापासून ते आजपर्यंत मी कुठलंही राजकारण किंवा पक्ष निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही काम केलं नाही. मी सतत गिरगावला काम करत आलेलो. म्हणजे इव्हन घराच्या चुलीपासून लोकांचे प्रश्न वैयक्तिक असेल, लाईटचा असेल, पाण्याचा असेल, रस्ते तर मी गिरगावला एकही शिल्लक ठेवला नाही. एक दोन आहेत त्याची मंजुरी आणली. पण आता हे लोकांनी स्वीकार स्वीकारलं पाहिजे अशी माझी भावना आहे. आता स्वीकारतात की नाही स्वीकारतात ते त्यांच्या जनता ठरवेल, पण मी लढणार आहे.
लढणार आहे.
हा. जागा सुटली तर.
अ, जो अ, नसरतपूर ते बारसगाव जाणारा महामार्ग आहे, याच्यामध्ये अ, महामार्गाचं कामही पूर्ण झालं नाही तर रस्त्यावर धूळ हे मोठमोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. मग आता स्थानिक नागरिक फक्त अ, तोंडी ओरडत आहेत.
हो.
नागरिकांना माहित नाही तक्रार करायची कुठं. नेमकं हे से पूर्ण गौड बंगाल काय आहे नेमकं?
याच्यामध्ये गौड बंगाल एकच आहे की ज्या वेळेस Nanded executive engineer, Nanded N H executive इंजिनियरने याच्यावर कडक कारवाई केली, दंडात्मक कारवाई केली, कामाची क्वालिटीचं डिमांड केलं.
हम्म.
I F D Delhi म्हणजे फायनान्स डिपार्टमेंटचं सेक्शन हे आहे ते, तर त्यांनी सुद्धा ताशेरे ओढले या कामावर.
हम्म. हम्म.
तर हे सगळं का केलं म्हणून ज्यावेळेस मी सांगितलं तुम्हाला यापूर्वी की चीफ इंजिनियरच्या कोर्टात ज्यावेळेस चेंडू गेला दंडात्मक कारवाईचा, चीफ इंजिनियरने हे काम एकतर्फी उचलून लातूरला दिलं.
हम्म.
पहिले नांदेडला होतं, तुमच्यासारखं माझ्यासारखं नांदेडला जाऊन तक्रार करीत होते, ते ऍक्शन घेत होते.
हम्म. हम्म.
आता हे काम उचलून दिलं लातूरला आणि लातूरवाल्यांना शहाणपणा केला, त्याचं सब डिव्हिजन दिलं बीडला. आता मला सांगा, मोटरसायकलवर एखादं पडलं इथं, ते बीडला जाईल का अर्ज द्यायला? म्हणजे भौगोलिक दृष्ट्या तुम्ही काहीच करू नये, तुमची तक्रार पोहोचू नये, तुमचा आवाज जागीच दबण्यात यावा, दाबण्यात यावा, या उद्देशाने हे काम नांदेडून उचलून तिकडे दिले, जे भौगोलिक दृष्ट्या कुठंच लागू नाही.
अच्छा.
एवढंच नाही, त्यानं परभणीचा बायपास सुद्धा उचलून लातूरला दिला त्या चीफ इंजिनियरनं.
अच्छा.
मी चाललो कोर्टात त्याच्या विरोधात.
अच्छा.
तर तुम्ही जे म्हणालात की आमदार खासदाराचे नाव घेतले, आमदार खासदाराने जर हे माझी जर बाईट बघितली तर त्यांना एकच विनंती आहे की निदान नागरिकाला तक्रार करण्यासाठी तरी जवळचं ऑफिस कार्यालय ठेवा.
अच्छा.
आता लातूरला जावा का अर्ज द्यायला तुमच्यासारख्या? आता एखादं मोटरसायकल आपल्याला पडलं बोंबललं इथं ते कोणी बोलायला तयार नाही, त्याचं ऑफिस नाही, त्याची माणसं नाहीत, फोन उचलत नाही, ते कोणाला रिस्पॉन्स देत नाही. त्याच्यामुळे आता ते पुढचा विषय ते त्याचे भेटेल त्याची त्याला सांगतो. पण आता सामान्य माणसाने काय करावं? म्हणजे त्या चीफ इंजिनियरचा एवढा मनमानी कारभार चालू आहे की त्यानं उचलून काम तिकडे लातूरला दिलंय आणि लातूरवाल्यानं सब डिव्हिजन जवळचं द्यायचं ना कुठलं, त्यानं बीडला दिलं.
हम्म. स्थानिक नागरिकाला बीड कुठे माहित नाही.
बीड आता मला सांगा, एक मोटरसायकलवर पडलेला किंवा रिक्षाची धडक बसली किंवा मोटर मोटरसायकलची धडक बसली, तुम्ही अर्ज बीडला जाताल रस्त्याचं खड्डा आहे म्हणून. बरं, फोन करताल कोणाला, ते फोनच उचलत नाही.
बरोबर.
आणि उचललं तरी ते ठीक आहे ठीक आहे ओके ओके म्हणतात. तो प्रवीण सुवंत नावाचा अधिकारी त्याने माझा फोनच ब्लॉक करून टाकला.
अच्छा.
हम्म.
यावर सर्व जे स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, यांनी काय लक्ष द्यायला पाहिजे, काय आवाहन करणार?
त्यांनी आव्हान त्यांनी आता हे बाईट पाहिलं पाहिलं त्याने लेखी पत्र द्यायला पाहिजे नॅशनल हायवेला याला पीडब्ल्यू डी मिनिस्टरला की बाबा हे रस्त्याचं काम तुम्ही नाही आमच्या नांदेड आमच्या भौगोलिक दृष्ट्या आम्हाला जे जवळ पडेल त्या कार्यालयात तुम्ही द्या ना. लातूरला काय संबंध आहे आमचा?
नांदेड डिव्हिजन असतात,
नांदेड डिव्हिजन आहे, परभणी आहे, अजून जवळपास कुठले आहेत ना, इकडे वाशिम आहे, तिकडे द्या. तू लातूर कोणतं आहे? बरं, लातूर ते बीड कोणतं आहे? बीडला जायचं आता मोटरसायकल धडकली म्हणून किंवा रस्त्यात खड्डा पडला म्हणून, हं? कोण अधिकारी हे सुद्धा माहित नाही.
अच्छा.
हे नागरिकांनी तक्रार करू नये म्हणून असा आपला आरोप आहे.
हा, नागरिकांनी तक्रार करू नये किंवा ह्याचा या या बोगस कामाचा संथ गतीने चालू असलेला म्हणजे काम लेट का होते याचा आवाज शासनापर्यंत पोहोचू नये या उद्देशाने हे काम उचलून लातूरला फेकून दिले.
हम्म. अच्छा.
आणि हे ऍक्च्युली काम व्हायला पाहिजे दोन हजार एकोणीस मध्ये.
हम्म.
नंतर त्याला ते कोविड फिविडमुळे एक वर्ष वाढ दिली. नंतर त्याची मी माहिती अधिकारामध्ये माझ्या रायटिंग मध्ये आहे, सहानुभूतीने वाढ दिली
एकंदरीत किती रुपयात? अच्छा, एक वाढ देणारे कोण?
चीफ इंजिनियर सहानुभूतीनं.
अच्छा, सहानुभूती.
हा, आणि एससीने पत्र पाठवलं की यांचं पूर्ण हँडओव्हर हा रस्ता लातूरला करा. नांदेड एक्झिक्युटिव्ह इंजिनियर केला नाही, त्यांनी एकतर्फी करून टाकला.
अच्छा,
आणि त्याच्या विषय तीस तारखेला काहीतरी रस्ता तारीख मार्च महिन्यामध्ये केला, वीस का पंचवीस दिवसामध्ये ते सतरा कोटीचं बिल लातूरनं काढलं.
अच्छा,
सतरा कोटी रुपयाचं बिल ना लगेच इमिजिएट एका महिन्याच्या आत त्याला सतरा कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरला दिले.
अच्छा.
जे की हँडओव्हर नाही करता तुम्ही कसं काय दिलं बिल? हे आज
एकंदरीत किती रुपये आयाचा म- मंजूर मंजुरी आहे आणि शेवटी बाकी पैसे किती बाकी आहेत?
एकशे सत्तर कोटीच्या आसपास काहीतरी उचलले यांनी, सतरा कोटी.
हम्म, हम्म, हम्म. काम तर बाकी राहिले राहिलेले आहे.
हा खूप राहिलंय हे काम.
मग आता
या पद्धतीनं व्हायला माझ्या पोराच्या म्हातारपणी काम होईल या स्पीडनं चाललं तर.
हम्म. अच्छा, केंद्रीय केंद्रीय रस्ते वाहतूक मार्ग आहे, खासदाराच्या संदर्भात काय सांगणार?
मी जर कोर्टात नाही गेलो तर. <laughs>
एकंदरीत खासदाराच्या संदर्भात कुठली भूमिका, पूर्ण लोकप्रतिनिधी उदासीनता भूमिका आहे या ठिकाणी. अं, रवी पाटील नादरे यांनी खूप मोठी शोकांतिका निर्माण केलेली आहे. हे संपूर्ण जे गौड बंगाल चालले आहे हे संपूर्ण गौड बंगाल स्वार्थासाठी चाललेले आहे असा या ठिकाणी आरोप केलेला आहे. त्यामुळे रस्ते विकासाला मिळणारी चालना कुठंतरी अं, या ठिकाणी खुंटत चालली आहे. फक्त विकासाच्या वल्गना केल्या जात आहेत. स्पष्ट दर्जाचं काम असेल, मग बसस्थानकाचा विषय असेल किंवा राष्ट्रीय महामार्गाचा विषय असे अनेक विषय घेऊन या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत दिलखुलास मुलाखत केलेली आहे. आणि सध्या जे विषय आहे त्यांच्याकडे राष्ट्रीय महामार्गाचा विषय आणि या राष्ट्रीय महामार्गाच्या संदर्भामध्ये करोड रुपये चुराडा होऊन सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधी हे त्याकडे कानाडोळा करत आहेत, उदासीनता आहे. त्यामुळे कुठेतरी स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन जे आहे ते रस्त्याच्या कामाच्या संदर्भात लक्ष देऊन अ, सुधारणा करावी. परत बसस्थानक बसस्थानकाचा मुद्दा आहे, त्या संदर्भात सुद्धा शासकीय यंत्रणा कुठेतरी कुचकामी ठरत आहेत. त्या ठिकाणी सहा कॉलम पाडायचे असताना सुद्धा त्या ठिकाणी ते काम जैसे ते वैसे परिस्थिती असल्यामुळे या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य अ, नादरे पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे कुठेतरी आता या वसमत शहराच्या विकासाला नुसतं बोल बच्चनच आहे की कुठे चालना मिळते हे पाहणं आता तितकंच महत्वाचं ठरणार आहे. बातमीसाठी मी वसमतवरून भगवान जाधव.